नमस्कार, Lokpradhan News चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आगामी Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांमध्ये तयारी सुरू आहे आणि याच अनुषंगानं Solapur महानगरपालिकेवर पुन्हा भाजपला रोखण्यासाठी महाआघाडीने काल रविवारी होटगी रोडवरील एका हॉटेलमध्ये बैठक घेतली. या बैठकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, माकप आणि उद्धव सेना हे चारही पक्ष एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान या बैठकीमध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाली. विविध मुद्दे राजकीय पक्षातील दिग्गजांकडून मांडण्यात आले. त्यामध्ये काँग्रेसचे चेतन नरोटे असतील, उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी असतील, प्रताप चव्हाण असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सुधीर खरटमल असतील, माकपचे युसुफ मेजर असतील, अनिल वासम असतील किंवा त्यांचे इतर पदाधिकारी असतील. यामध्ये महाआघाडी स्थापन करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाची चर्चा झाली. या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो विषय समोर आलेला आहे तो म्हणजे महाआघाडीमध्ये एमआयएम या पक्षाला घेण्यामध्ये विरोध झालेला आहे. एकीकडं भाजपला रोखण्यासाठी महाआघाडी या ठिकाणी स्थापन होणार आहे Solapur महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं. तर त्या महापालिका निवडणुकीमध्ये एमआयएम हा पक्ष जातीयवादी पक्ष आहे असे सांगत उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी एमआयएम पक्षाला महाआघाडीत घेण्यास स्पष्टपणे विरोध केलेला आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी एमआयएमला सोबत घेतल्यास काही फरक पडणार नाही असे सांगत एमआयएमला सोबत घेण्याचं एक सूतोवाच केलेला आहे. मात्र उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी एमआयएम पक्षाला महाआघाडीत घेण्याला स्पष्ट विरोध केलेला आहे. ही बैठक काल रविवारी Solapur आत पार पडली. त्यामुळं आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं महाआघाडी जी स्थापन झालेली आहे त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, माकप आणि उद्धव सेना ही चारही पक्ष या ठिकाणी चर्चेला आलेले होते. तर एकंदरीत एमआयएमला विरोध करण्यात आलेला आहे. या संदर्भात उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी यांनी Lokpradhan News चॅनलला फोनद्वारे सविस्तर मुलाखत दिलेली आहे. अजय दासरी यांनी एमआयएमला काय विरोध केला, एमआयएम पार्टीला महाआघाडीत घेण्यास काय विरोध केला, ऐकूया या संदर्भातील एक महत्त्वाची कॉल रेकॉर्डिंग. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बागवान पत्रकार बोलतो, Lokpradhan चॅनल.
बोला.
आपली काल एक बैठक झाली होती महाआघाडीची.
हो, होय.
त्यामध्ये तुम्ही एक स्पष्ट भूमिका घेतली की महाविकास आघाडीमध्ये एमआयएम पक्षाला सोबत आपण घेऊ नये.
नाही, घेणारच नाही ना. ते महाविकास एमआयएमच्या त्यांची ध्येयधोरणे वेगळे आहेत, आमचे ध्येयधोरणे वेगळे आहेत.
आणि जातीयवादी पक्षाला घेऊन एकत्रितपणे होऊच शकत नाही या आघाडी. एमआयएमचा विषयच नव्हता आमच्याकडं. ते ज्यांनी काढला त्यांनी का काढलं ते मला माहित नाही, पण त्यांना आम्ही स्पष्ट सांगितलं की एमआयएमला आम्ही बोलणारच नाही आणि आम्ही एमआयएम असलं तर आम्ही कसं काम करणार.
चेतन नरोटे म्हणतात की एमआयएम ला आपण सोबत घेतलं तर म्हणजे काय, म्हणजे एवढं काय
त्यांचं वैयक्तिक मत असेल तर त्यांनी घेऊ द्या, पण आम्ही महाविकास आघाडीची जे ध्येयधोरण आहेत, जी स्थापना झालेली आहे महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये एमआयएमचा विषय कुठंच झालेला नव्हता, आजपर्यंत आलेला नाही. यापुढे जर वरिष्ठांनी बसून एकत्र निर्णय घेतला तर मग बघूया, आता तर तो विषय नाहीये.
हा, एमआयएमचा विरोधक बी भाजपचा आहे आणि तुम्ही तुमच्या बी विरोधक भाजपच असणार आहे, त्यामुळे त्यांना घेतलं तर काय हरकत नाही असं एक जाणकार सांगतात.
हरकत नाही, ज्यांना वाटतंय त्यांना वाटू द्या, जे जाणकार आहेत त्यांना वाटत असेल, पण आमच्या शिवसेनेच्या तत्वामध्ये ते बसत नाही. आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते आणि पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आम्हाला अजूनपर्यंत सांगितलेलं नाही की एमआयएमला आपण सोबत घ्यायचं. जोपर्यंत वर्ण काय आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत जी महाविकास आघाडी ओरिजिनल जी आहे त्याच्यामध्ये काय बदल करता कामा नये असं आम्ही स्पष्ट सांगितलं.
दासरी साहेब, म्हणजे जसं म्हणजे तुमच्या पक्षाचे जवळपास 20-21 नगरसेवक निवडून आले होते मागच्या निवडणुकीत, बरोबर?
21 नगरसेवक.
मग एमआयएमचे देखील 9-10 नगरसेवक होते, मग म्हणजे त्यांचा बी तेवढा प्रभाव आहे.
नाही, असू द्या ना, त्यांनी स्वतंत्र लढले, त्यांनी स्वतंत्र लढले, आमचा फायदा आहे.
तुमच्यासोबत आलं तर तुमचा फायदा आहे ना?
आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही हिंदुत्व अजून सोडलेलं नाहीये. आमचं हिंदुत्व एमआयएम ला मान्य आहे का, हा विषय आहे. जसं आम्ही आमचं हिंदुत्व सर्वसामान्य मुस्लिम बांधवाला मान्य झालेलं असल्यामुळं मुस्लिम लोक मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत राहिलेले आहेत.
आणि पण शहर मध्यमध्ये एमआयएमचं म्हणजे प्राबल्य थोडं जास्तच आहे, कारण विधानसभेच्या निवडणुकीत देखील
कुणाचं प्राबल्य किती आहे किती नाही याचा विषयच नाही, इथं विषय तत्वाचा आहे आणि आमच्या आदेशाचा आहे. आम्ही आदेश जे येणार त्याचप्रमाणे काम करणारे आम्ही पदाधिकारी आहोत.
म्हणजे एमआयएम ला तुम्ही सोबत घेण्याचा विरोध केलाय बैठकीत?
विरोध म्हणजे विरोध केला नाहीये, पण जी मूळ आघाडी आहे त्या आघाडीमध्ये बदल होता कामा नये. नवीन लोकांना जर घ्यायचा असेल तो नंतर वरिष्ठ बसून निर्णय घेतील, त्यानंतर मग आम्ही बोलणार त्याच्यावर.
हा, परत तुम्ही असं देखील म्हणालात एमआयएम ऐवजी आपण मनसेला घेतलं तर चालेल.
मनसेला घेणारच आहे ना, आमच्या सोबत आहेच, आता चालूच आहे मनसे. मनसेला घेणारच आहे, मनसे असणारच आहे सोबत. आणि उद्धव साहेबांनी जर मनसेला घेऊन काम करायचं म्हणलं तर आम्ही करणार त्यांच्याबरोबर, त्यांनी जे सांगतील तेच करणार आम्ही. तूर्त आता तरी विषय तो नाहीये, एमआयएमचा विषय नाहीये. आम्ही आता एमआयएमचा विषय जे विषयच नाहीये तो त्याच्यावर आम्ही काय बोलणार.
पण भाजपला रोखण्यासाठी महाआघाडीत एमआयएम हवा असं काँग्रेसचे नरोटे सांगतायत.
त्यांना वाटलं असेल, त्यांनी सांगू द्या, पण आम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडी जी फॉर्मेशन झालेली आहे त्याच्यामध्ये जे घटक पक्ष पूर्वी होते, आतापर्यंत राहिलेले आहेत, काम करत आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त जर एखाद्या नवीन पक्षाला घ्यायचा असेल तर तो वरिष्ठ लेवलला तो त्याचा निर्णय झाला पाहिजे.
अच्छा,
त्याच्याशिवाय आम्ही याच्यावर बोलत नाही.
दासरी साहेब, आता ही प्राथमिक बैठक झाली तुमची महाआघाडीची रविवारी, येत्या काही दिवसात परत काय बैठक होईल किंवा वरती राज्याच्या नेत्यांकडे काही म्हणजे असं काय बैठक वगैरे निवडणुकीसंदर्भात?
होय. नाही, समजा असं एमआयएम सारखा जर अवघड विषय, क्लिष्ट विषय जर समोर यांनी आणत असतील स्थानिक नेते मंडळी, तर आम्हाला वरिष्ठांकडनं जे येईल त्याचाच आम्ही फॉलोअप करणार.
बाकीचं म्हणजे एक उद्धव सेनाकडून तुम्ही कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा केली बैठकीत? जिल्हा प्रमुख म्हणून?
मुद्दा एकच आहे, एकत्रित भाजपला सामोरे जायचं. लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे एकजूट होती त्याप्रमाणे आता ठेवायला पाहिजे. विधानसभेत जी फाटाफूट झाली, जे लोक गैरसमज समज सगळे झाले ते सगळे मिटले पाहिजेत. ते सगळे गैरसमज मिटल्यानंतर मग एकजूट याची होईल आघाडीची. तोपर्यंत त्याला एकजुटीला काय अर्थ नाही आहे. विधानसभेमध्ये फार मोठा त्रास आम्हाला झालेला आहे. तो त्रास का झाला, कशामुळे झाला, याच्या खोलात जाण्यापेक्षा ते मिटवणं फार महत्वाचं आहे. त्या विषयावर प्रत्येकाने बोललं पाहिजे आणि ते क्लिअर करून मग आपण एकजुटीनं पुढे जायचं.
समन्वय समिती देखील तुम्ही स्थापन करणार असं बोललं जातं उमेदवारी देण्यासंदर्भात?
नाही, आणि आता प्रत्येक घटक पक्षाची समिती असणारच आहे. प्रत्येक ती समिती झाल्याशिवाय काम होणारच नाही ना पुढं.
बैठक व्यवस्थित झाली, चर्चा
व्यवस्थित, एकदम व्यवस्थित झालेली आहे. सगळ्यांनी सगळे मुद्दे मान्य केलेत. मी म्हणलं त्यांना सगळ्यांना की तुम्ही विचार करा, पूर्ण विचारांते आपण परत एकदा बसूया.
हा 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 चालतं. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
Okay okay.